श्रावण केसरी मैदानातील गट क्रमांक 1 सुटला आणि गट क्रमांक 1मध्ये होता छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याचा पायरा होता सर्जा. दिवाण्याबरोबर तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्र केसरीच्या मैदानात गुलालाचा मानकरी झाला आणि मोरगावच्या स्पर्धेमध्ये सुद्धा दिवाण्यास पायरा होता, तेव्हा त्याचा 2 नंबर आला आणि आज श्रावण केसरीच्या मैदानात सर्जा याचा पायरा आपल्याला बघायला मिळतोय. सुंदररित्या गाडी पळाली, तुम्ही बघू शकता लखन सर्जा सुंदररित्या गाडी पळाली आणि गट क्रमांक 1मधून विजेतेपद प्राप्त केलं आहे. आपल्याला श्रावण केसरीच्या मैदानात सर्व टॉपच्या नंदी बघायला मिळणार. वेगाचा शेवट सर्जा आणि चिक्या गटपास झालेत. बाक्याडॉनसुद्धा मैदानात दाखल झाला आहे. लखन गटपास झाला आहे. आज आपल्याला काटाकीर लढती बघायला मिळणार आहे श्रावण केसरीच्या मैदानात आणि या मैदानातील सर्व अपडेट आपल्या इथे तुम्हाला मिळतीलच. त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. परंतु लखनच्या स्पीडबद्दल तुम्ही काय बोलाल? लगातार 2-3 मैदानात गुलाल घेत राहिला आहे आणि आज श्रावण केसरीच्या मैदानातसुद्धा टॉप लेवलचा स्पीड लागला आहे. तुमचं मत नक्की कमेंट्स करून सांगा.